नमस्कार मंडळी, आज आपण जात आहोत लासूरगाव येथे. तिथे दाक्षायणी देवीचं खूप मोठं मंदिर आहे. चला तर मग तुम्ही पण माझ्यासोबत चला आणि दर्शनाचा आनंद घ्या. मंडळी, आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. थोडा पाऊस पडल्यामुळे झाडांना थोडी थोडी पालवी फुटलेली आहे. शेतीच्या पेरणीची कामे चालू आहेत. सध्या पण बारीक थेंब पडतायत. आभाळ भरपूर आलेला आहे, पण जोरात असा पाऊस नाही आहे. मंडळी, पावसाळ्यात प्रवास करायला खूप मजा येते. उन्हाळ्यात प्रवास करताना खूप बोर होतं, परंतु पावसाळ्यात प्रवास करताना खूप छान वाटतं, कारण आजूबाजूचं वातावरण पण खूप फ्रेश असतं तेव्हा. आपण आता मंदिराच्या जवळ पोहोचत आहोत. हे पहा, हे मंदिर आहे. हा पूर्ण मंदिराचा परिसर आहे. मंदिराच्या समोरची ही दुकानं. दीपमाळ पहा मंडळी, किती मोठी दीपमाळ आहे आणि किती सुंदर कलर पण दिलेला आहे दीपमाळेला. घाटेश्वर महादेवाचं हे छोटं मंदिर पण आहे. आणि हे देवीचं मंदिर आहे. किती सुंदर मंदिर आहे पहा मंडळी. हे महादेव मंदिर. मंदिराचा परिसर भरपूर मोठा आहे मंडळी. मंदिराची कमान, दीपमाळ पहा किती मोठी आहे दीपमाळ. मंदिराच्या कमानीतून मंदिराचा कळस दिसतो. किती छान दिसतोय पहा मंडळी. वरतून आभाळ आलेला आहे आणि मंदिराचा कळस पहा किती सुंदर दिसत आहे. आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. नवरात्रात इथे भरपूर गर्दी होते. स्वच्छता पहा मंडळी, मंदिरात गेल्यानंतर आपल्याला स्वच्छ असेल तर अजून जास्त प्रसन्न वाटतं. पहा परिसर किती शांत आणि स्वच्छ दिसत आहे. बाजूला पाणी पण आहे.
हा मंदिराच्या बाजूचा परिसर आहे. मंदिरात सध्या आरती चालू आहे. देवी माचं मूर्ती. गाभारा हा चांदीचा आहे. देवी माचं जे सिंहासन आहे ते पूर्ण चांदीचं आहे. पहा किती सुंदर आहे. मंदिराच्या बाजूच्या ह्या रूम्स वगैरे आहेत. मंदिराचा पूर्ण परिसर हा अतिशय प्रसन्न आहे. मंडळी, तुम्ही पण या, दर्शन घ्या. तुम्हाला मंदिर कसं वाटलं ते नक्की मला कमेंट्स करून सांगा. ओम सर्व मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये गौरी त्र्यंबके नारायणी नमस्तुते. मंदिराच्या वरतीच लिहिलेलं आहे.